मला मगजमारी करायला लावू नका. मी हात जोडून विनंती करतोय की मी तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही ताबडतोब बंद करा. तुम्हाला इथे क्रिया करावं लागेल. सिनियर साहेबांना फोन करून सांगेन मग. नाही, तुम्ही थोडा वेळ नाही, तुम्ही ऑर्डर बंद करा कॉम्प्युटरवरनं पहिली. हा, मग ते करा ना, मी 10 मिनिटं सांगतो, 10 मिनिटं तुम्हाला करा. जावा 10 मिनिटं. कोण ऑर्डर घेऊन जाणार नाही बाहेर आणि कोण येणार नाही.
सिस्टम स्टॉप करा.
हा, ठीक आहे, बंद करा.
सांगितलं तुमच्या प्रेमाने झालं.
आम्ही एकही माणसाचं बाहेर जाऊन देणार नाही. तुम्ही शटडाऊन नाही, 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 ते मला नका सांगू.
तुम्ही करा ना शटडाऊन.
आम्हाला चालणार नाही.
असं होणार नाही ना, मला सिस्टम मध्ये टाकून
सिस्टम मध्ये टाका, आम्ही कोणाला बाहेर थांबणार आहे.
तेवढा 10 मिनिटं घ्या.
तुम्ही जावा, बंद करा आणि या. मी इथे थांबतो. नेमका प्रकार असा आहे, नितीन लोटेकर म्हणून आमचे माजी पदाधिकारी आहेत, त्यांना काल मुलीचा वाढदिवस होता. त्यांनी ऑनलाईन Blinkitवर फ्रुटी मागवली. फ्रुटी मागवल्यानंतर वाढदिवस साजरा झाला, मुलांना वाटप करण्यात आलं. त्यावेळेला एका मुलीला टेस्टमध्ये खराब आलं आणि उलटीसारखं व्हायला लागलं, म्हणून यांनी चेक केलं तर याची एक्सपायरी डेट 10 दिवसापूर्वी संपलेली. 20 फ्रुटी त्यांनी मागवल्या होत्या ऑनलाईन. त्यानंतर त्यांचा मॅनेजर तुमच्या घरी आले का? त्यानंतर आज
काय वगैरे घेऊन आलाय आणि वरून.
आज महाराष्ट्र निर्माण सेनेची पूर्ण टीम, शशी मेंढन असतील, उपजिल्हा अध्यक्ष हेमंत सावंत असतील, रमा असेल, प्रकाश शेलारजी असतील, सर्व आम्ही पदाधिकारी विभाग अध्यक्ष इथे आलेलो आहे. आज पाहणी केल्यानंतर आम्हाला असं दिसलेलं की 2 ते 3 प्रोडक्ट हे एक्सपायरी डेट झालेले आहेत आणि ते प्रोडक्ट आम्ही त्यांना दाखवलेले आहेत, ते पाहू शकता. आणि आता अशी आमची पोलिसांना आम्ही फोन केलेला आहे, फूडवाल्यांना पण फोन केलेला आहे. ते फूडवाले पुण्याला आहेत, त्यांचा स्टाफ कमीच आहे, ते तर सगळ्यांना माहितीच आहे. पण पोलिसांना सांगून आम्ही आता हे शटर बंद करायसाठी मागणी केलेली आहे. शटर बंद करून गुन्हा दाखल करणार आणि जोपर्यंत त्यांची पूर्ण इन्क्वायरी होत नाही तोपर्यंत चालू होऊ नये, ही अशी आमची विनंती असणार. नितीन लोटेकरांना विचारा त्यांच्या बाबतीत काय घडलं.
माझं नाव नितीन जयसिंग लोटेकर आहे. मी गोल्डन नेस्टला राहायला आहे. काल माझ्या मुलाचा वाढदिवस होता, त्यासाठी आम्ही Blinkitवरून फ्रुटी मागवली लहान मुलांना वाटायला. 20 पॅकेट आलेले फ्रुटीचे, त्याच्यामध्ये सर्वच्या सर्व एक्सपायरी होते. म्हणजे ऍक्च्युली मुलांना वाटल्यानंतर सगळ्यांनी प्यायल्यानंतर त्या एका मुलीला ती टेस्टमध्ये खूप घाण लागली. ती बोलली, काका खूप खराब लागतंय. तेव्हा मी चेक केलं तर सगळ्यांच्या फ्रुट्या एक्सपायर झालेल्या होत्या. मग ती उलटीसारखं तिला व्हायला लागलं. मग हे लोक आणि ते प्रोडक्ट आजचं म्हणजे एक दिवसाचं असतं तर माणूस समजू, 10-10 दिवसाचं एक्सपायरी हे लोक ठेवतात कोणत्या हिशोबाने? लहान लहान मुलांचं प्रोडक्ट आहे, त्यांना थोडं तरी समजलं पाहिजे. आणि Blinkitवर एवढा मोठा तुमचं प्रोडक्ट सगळीकडे प्रोडक्शन आहे आणि असे एक्सपायरी माल विकतात इकडे. फ्रुटी दाबा, एक्सपायरी 13 तारखेची एक्सपायर झालेली, आज 10 दिवस झाले त्याला.
दुसरे प्रोडक्ट 25.
आणि आता आले, आम्ही आल्यावर हे दोन मिळाले परत.
हे आता हे मेयोनीज सॉस भेटला आपल्याला. 5 मिनिटामध्ये आपण चेक केलं, फक्त 5 मिनिटं त्यांच्या मॅनेजरना सोबत घेऊन. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर हे आपल्याला टॉनिक वॉटर सुद्धा भेटलेलं आहे. आम्ही इथे मनसेवाले सगळे टीम आलो आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांचे मॅनेजर पाठारे यांना सोबत घेतलं. त्यांच्याकडे CCTV आहे. CCTVमध्ये आम्ही सर्व स्टोअरची तपासणी केली. फक्त 10 मिनटं तपासणी केली तर आम्हाला हे टॉनिक वॉटर जे 10 दिवसापूर्वी त्याची एक्सपायरी आहे आणि त्याच्यानंतर हा मेवनी सॉस, दोन्ही प्रोडक्ट हे खाण्याचे प्रोडक्ट आहेत. आणि मला असं वाटतं की अशा ब्लिंकिटवरती लोकांनी बहिष्कार टाकला पाहिजे. आपणही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवावी की अशा ब्लिंकिटपासून जीवाला धोका आहे, तेव्हा ब्लिंकिटपासून सावध व्हावं.